शहरासह तालुक्यातील अनेक गावात सुगंधित तंबाखू व गुटख्याची सर्रासपणे खुलेआम विक्री सुरू आहे. अनेक युवक या तंबाखूजन्य पदार्थाच्या आहारी गेले आहेत. मात्र एलसीबीचे विजय ढिवरे या गंभीर प्रकाराकडे डोळेझाक करीत असून त्यांचे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. गुटखा विक्रीवर सरकारचे कडक निर्बंध असतानाही शहाद्यात सर्रासपणे तंबाखूजन्य पदार्थांची विक्री होत असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रात गुटखा बंदी आहे, परंतु ती केवळ कागदावरच आहे. प्रत्यक्षात प्रत्येक टपऱ्यावर गुटखा सर्रासपणे मिळतो व तो देखील चढ्या दराने. त्यावर कठोर निर्बंध यावे यासाठी राज्याच्या अन्न व औषध प्रशासन विभाग सरसावला असून ह्या गुटख्याचे स्मगलर, विक्रेता यांना कोणाचा आशीर्वाद आहे हे शोधून काढणे गरजेचे आहे. महाराष्ट्रात गुटखा बंदी आहे, परंतु इतर राज्यांमध्ये ती नाही. त्यामुळे चोरट्या वाहतुकीद्वारे महाराष्ट्रात गुटखा येतो आणि त्याची सर्रासपणे टपऱ्यांवर विक्री होते. खास करून पान मसाल्याच्या नावाखाली जर्दा वेगळी करून घेऊन ही विक्री होते, परंतु जर्दा आणि पान मसाला एकत्र केल्यास तो गुटखाच तयार होतो. याचा विळखा पूर्ण शहर व जिल्ह्याला पडला आहे. या बेकायदेशीर गुटखा विक्रीमध्ये एलसीबीचे विजय ढिवरे यांच्या आशीर्वादाने सुरू असल्याचे बोलले जात आहे.
गुटख्यामुळे तोंडाचा कॅन्सर होण्याचा धोका वाढतो, तसेच अन्ननलिकेचा अल्सर व कॅन्सरही होण्याचा धोका वाढतो. मात्र तरीही गुटखा शहरात व ग्रामीण भागात विक्री केला जातो. गुटख्याला राज्यातून बंदी घातली आहे, तरीही हा गुटखा बंद झालेला नाही. फरक एवढाच झाला की तो पूर्वी टपऱ्यांवर माळाच्या स्वरूपात असायचा, तसा आता दिसत नाही. आता कागदामध्ये गुंडाळलेला तर कधी पिशव्यांमध्ये टपरी चालक ठेवताना दिसतात. गुटख्याच्या पाकिटावरील किमतीपेक्षा दीडपट ते दुप्पट जादा दराने त्याची विक्री केली जाते. कारण गुटखा ग्राहकांपर्यंत विविध यंत्रणांना द्यावा लागणारा मलिदा ही बाब त्याला कारणीभूत आहे. याचे कारखाने हे महाराष्ट्राबाहेर असल्याने त्याची वाहतूक शेकडो किलोमीटर करण्यात येते. राज्यात गुटखा उत्पादक आणि खाण्याला बंदी असली तरी शेजारच्या राज्यात बंदी नाही, तेथून त्याची स्मगलिंग स्कॉर्पिओ आणि स्विफ्ट डिझायरमध्ये होते. ती रोखण्यासाठी एलसीबीने पाऊल उचलण्याची गरज भासत आहे. विजय ढिवरे यांना गुटखा माफियाकडून वेळोवेळी लक्ष्मीचे दर्शन करवण्यात येते, त्यामुळे ही गुटखा विक्रीकडे ऑल वेल आहे. तूर्त एवढेच. पुढच्या वृत्तात सविस्तर वृत्त पहा.